चेष्टा नाही, जवळ नाही यायचं एवढं, लांबनच थांबा आपलं तुम्ही.
बघा, मी बी त्याच्यामुळे थांबलो नाही तर मी चाललो होतो मी.
हा त्याकडं आहे. ओढून नाही. हा, ज्याच्यावर गुतलंय ते हा ओढा. सोडा. शेपूट धरा आता. येईन, थांबा थांबा, जवळ आलाय ते. थांबा थांबा, शांत राहा सगळे.
थांबा.
वडा ते वडा. ती एक वडा फटा. वडा ते. वडा. ठीक आहे, इथूनच काढतो बाहेर. मोकळी जागा आहे कुठं मोकळी? तिथं जाऊ, तिथं इथं भरता येणार नाही. भराय यायला पाहिजे ना त्याला. लांब सारखा नाही, अंगावर येणार आहे ते.
गिळलं नाही देईन काय?
फुल साईज आहे ती.
कसं काय लक्ष गेलं एवढं बाहेर तिकडं?
तिकडून आलाय ते मकत
हा
राजा पळला का? राजा पळ, भेटायचं नाही.
फोटो काढतो.
नगाय बाबा.
कुठे गेला काय तसा?
तो बघतच नाही त्याला सकाळपासून, तर तू इकडे लांबच आहे.
हल्ला नाही त्यानं काय कुठं आहे का त्याच्या पोटाला फुगा कुठं तरी?
डॉक्टर इकडे खाली उतरून तर बघा की राव कसला साईजचा आहे हो.
डॉक्टर व्यवसाय करायचा आहे.
डॉक्टर साहेबाला कळत असेल कसलं नाग आहे ते.
नाग आहे नाग, विषारी एकदम.
त्याला ह्यात का मी किती तसं चारल्या
कारल्यात असतोय.
त्यातनं दिसतंय का चावची बाजू?
नाही नाही, तसं नाही निष्ठत ते. पाईप नको लावू.
मरण मागून आता ग बाई.
हे मरण नाही.
हा.
नाही, मारायसाठी एवढं पकडलंय आपण रिस्क घेऊन.
मोदी हो की पुढे.
आलं का तेच तू काय करता?
ते पण पकडतात साप. नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Prashant Bhosale. तर आज आपण करमाळा तालुक्यातील आळजापूर या गावी आलो आहे. आपले मित्र सोनू रोडे यांनी आपल्याला फोन करून माहिती दिली. तर घराच्या शेजारी पपईचं झाड होतं मित्रांनो, आणि त्या पपईच्या झाडावरती नाग जातीचा अतिविषारी साप, ज्याला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात आणि मराठीमध्ये नाग, तर तो आला होता. शिकारीच्या शोधामध्ये आला असेल, तर त्यांचं लक्ष गेलं, त्यांनी लक्ष ठेवलं होतं. तर याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतं. असा साप चावला तर कमीत कमी त्या व्यक्तीकडं तास ते दीड तास असतो हॉस्पिटलला जायला. तर घाबरून न जाता त्या व्यक्तीने लवकरात लवकर हॉस्पिटलला जायचं. झाडफूक पाला तंत्रमंत्र याच्या नादी न लागता रेस्क्यू केला आपण व्यवस्थित. याला व्यवस्थितमध्ये आपण निसर्गाच्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा सोडणार आहोत मित्रांनो. अशा प्रकारचे साप आपल्या घराजवळ आले तर कृपया करून मारू नका. जवळच्या सर्पमित्राला किंवा जवळच्या वन विभागाशी संपर्क करा मित्रांनो व सापाला जीवदान द्या. याला नाग म्हणतात. याला ओळखण्याची खूप सोपी पद्धत असते. जर तो चिडला तर तो असा फणा काढून उभा राहतो मित्रांनो, आणि त्याच्या अंगावरती गव्हासारखे स्पॉट असतात सगळ्या तोंडापासून ते शेपटीपर्यंत. तर पॅक करून घेऊ आणि त्याला पुन्हा एकदा निसर्गामध्ये रिलीज करू मित्रांनो. ती कसं असते, फणा का काढला त्याने, त्याला घाबरला तो, भीती वाटली त्याला, आणि त्याचं लक्ष आता तुमच्याकडे नाही कोणाकडे नाही, त्यांच्याकडे, का तर त्यांची हालचाल चालू आहे. ते हलणाऱ्या गोष्टीकडे आकर्षित होतो लगेच. समोर कोण की मग त्याच्याकडे बघणार ते.
जवारी आणाय चाललाय काय? काय करतोय? काढ रे एक असं फोटो.
चेष्टा नाही, जवळ नाही यायचं एवढं, लांबनच थांबा आपलं तुम्ही.
काय खेळणं बिळणं आहे बाजारा बिजारात?
नाही काढायचं.
दात कशाला काढायचंय मावशी?
होय.
दात नाही काढायचं. आपलं दात काढल्यावर आपल्याला कसं होईल?
म्हणतोय मारा की बघायला म्हणलं तोच मार्ग
जा.
अभी शिपिंग वाले.
गिरा थोडा असतो लगेच. आता बस कर.
कपडा लय टाईट असतो. ए, इथं राहू दे. तू पण ते आज लवकर आले आहे.
त्याला हवा जाते का?
हा, ह्या कापडात जाते घ्या,
लय लवकर आले आज.
कॉटनचं असतं ही.
होय होय, बरोबर आलं, निघालो. ते काय ते बाहेरच्या घरी कपडे कसं काय मग.
धर साधू. ओके.